माजी महापौर महेश कोठे गटाचा प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वात भाजपामध्ये भव्य प्रवेश. मुंबई सोलापूरच्या राजकारणातील एक मोठे प्रस्थ असलेले आणि दिवंगत माजी महापौर स्व महेश अण्णा कोठे यांच्या गटाने त्यांचे सुपुत्र माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीमध्ये भाजप अधिकृत प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात अत्यंत उत्साहात पार पडला. प्रमुख उपस्थिती. या महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे आणि आमदार देवेंद्रदादा कोठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून या नव्याने आलेल्या कार्यकर्त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आले. प्रमुख प्रवेशकर्ते प्रथमेश कोठे यांच्यासह त्यांच्या गटातील अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, ज्यात खालील प्रमुख नावांचा समावेश आहे. स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवकचे शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, संतोष सोमा, आकाश भोसले. तसेच यावेळी अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचाही भाजपा प्रवेश संपन्न झाला. राजकीय महत्त्व. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील राजकारणाच्या दृष्टीने कोठे गटाचा भाजपामधील हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या प्रवेशामुळे भाजपची संघटनात्मक ताकद आणखी वाढली असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे.